नमस्कार, आज आपण बघणार आहे घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते आणि ते मऊ लुसलुशीत राहावं, तळल्यानंतर रबरासारखं होऊ नये यासाठी काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. इथं मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, त्याला आधी तापवून थोडं थंड केलं होतं, मग परत त्याला गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. पाच मिनिटानंतर असं पाणी वेगळं आणि पनीर वेगळं व्हायला लागतं. मग पूर्ण दूध असं फाटल्यानंतर आपण त्याला थोडं कोमट करून घ्यायचं. नंतर एका पातेल्यामध्ये स्वच्छ फडकं ठेवून त्यातून ते गाळून घ्यायचं. पाणी सगळं गाळून काढलं की परत त्याच्यामध्ये काय करायचं, एक तांब्याभर थंड पाणी घ्यायचं आणि ते टाकायचं. त्याने काय होईल की त्याच्यामध्ये जर लिंबामुळे कुठला आंबटपणा म्हणजे काय राहिलं असेल तर ते सगळं निघून जाईल आणि आपल्याला स्वच्छ फ्रेश पनीर मिळेल. विकतचं पॅकेटमधलं पनीर, भेसळयुक्त पनीर खाण्यापेक्षा हे घरच्या घरी तुम्ही नक्की करून बघा. आता इथं पनीरला आपण थंड पाण्याने धुवून घ्यायचं आणि परत त्याला त्यातलं सगळं पाणी काढून त्याला तीस मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे त्याला चांगला आकार येतो ज्याच्या आपण वड्या करू शकतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगत जा. आता त्यातलं पाणी काढून घेतलेले आणि त्याच पातेल्यामध्ये आपण त्याला थोडासा असा हाताने चपटा आकार देऊन त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे. तीस मिनिटानंतर आपण ह्याला बघायचे की कसं झाले. त्याच्यावर थोडंसं जड वजन ठेवायचं म्हणून मी इथं खलबत्ता मांडला होता. आता तीस मिनिट झालेले आहेत, आपण बघूया त्याने चांगला आकार घेतलेला आहे आता पनीरने. काही जण वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतील तर त्यांना लो फॅट असं पनीर खा म्हणतात, तर हे तुम्ही घरीच करून बघा. आता इथं मला हाताला जाणवते की ते खूप मऊ आहे, पण ते व्हिडिओ दिसणार नाही आहे. खूप छान असं पांढरं शुभ्र पनीर झालेले. आता त्याच भांड्यामध्ये काय करायचं, अर्धा तांब्या पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाव चमचा थोडंसं मीठ टाकायचं. ते पाण्यामध्ये मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये ते पनीर ठेवायचं. आता हे पनीर आपण अर्धा तास त्याच्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते खूप वेळ मऊ राहतं. आणि जेव्हा तुम्ही असं पनीर भिजवून घेता तेव्हा त्याचा मऊपणा, लुसलुशीतपणा हा अजून वाढला जातो, ते पाणी शोषून घेतं. आणि तुम्ही असं बुडवून ठेवलं पाण्यात तर जेव्हा तुम्ही ग्रेव्ही करता, मसाला करता पनीरचा, तेव्हा ते मसाले किंवा ती ग्रेव्ही असेल ती पनीरमध्ये चांगल्या पद्धतीने शोषली जाते. आता त्याच्या वड्या कापून घेऊया. आणि वड्या कापल्यानंतर जसं बाहेर मिळतं अगदी तसंच हे पनीर झालेलं आहे. चवीला पण खूप छान लागत होतं. आता पनीर तर झालेलं आहे, पण जेव्हा तुम्ही ग्रेव्ही करायला घेणार, पनीरला तळणार, काही जण असंच कच्चं पनीर टाकतात पण काही जणांना त्याची चव आवडत नाही, त्यासाठी ते तळून घेतात. तर जेव्हा तुम्ही पनीर तळता त्यावेळेस ते खाताना असं रबरासारखं लागतं, तर तसं होऊ नये म्हणून जेव्हा पनीर तळणार, तळल्यानंतर त्याला अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, जेणेकरून त्याचा मऊपणा हा शेवटपर्यंत टिकून राहतो, ते रबरासारखं लागत नाही, पण त्याचा कच्चापणा पण निघून जातो कारण ते आपण तळून घेतलेलं असतं.
तशाच या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून बघा, अशा पद्धतीने पनीर नक्की करून बघा. पनीर पाण्यामध्ये टाकल्यामुळे अजून एक गोष्ट होते की जेव्हा तुम्ही ते तळता आणि जास्त तेल ते घेतं तर पाणी ओतल्यामुळं, कोमट पाणी ओतल्यामुळं ते जास्तवालं तेल सगळं निघून जातं आणि आपली ग्रेव्ही आहे ती कमी तेलकट होते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, असं मस्तवालं पनीर खाताना आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.